सध्या मार्केटमध्ये चर्चा अशी चालू आहे की खरंच की काय gold 2 लाख रुपयाच्या वर जाणार, हे समजून घेऊ. तर विषय असा आहे की मार्च 2023 पासून गोल्डमध्ये कंटिन्यू तेजी येत आहे आणि त्याचे कारण म्हणजे मार्केटमध्ये असणारी uncertenity. पण का मार्केटमध्ये uncertenity वाढत आहे? काही jio पॉलिटिकल टेन्शन्स आहेत का? continuesly चीन, अमेरिका, इंडिया आणि इतर देशसुद्धा गोल्ड खरेदी करतात. नमस्कार, मी आहे रुपेश, आपल्या youtube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काही सूत्रांच्या माहितीनुसार जगातील 85 ते 90% जो व्यवहार आहे हा डॉलरमध्ये होतो. पण ट्रंप तात्यांचे काही असे निर्णय व policy आहेत की जर dollar currency fail झाली तर व्यापार करण्यासाठी दुसरी अशी स्ट्रॉंग curency मार्केटमध्ये नाही. म्हणून प्रत्येक देशाने आपले पुढचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी गोल्डची खरेदी केली आहे. आणि जगातील सगळ्याच देशातील बँकेने, म्हणजे जशी आपली रिझर्व्ह बँक आहे तशी प्रत्येक देशाच्या बँकेने मागील 3 ते 4 वर्षापासून गोल्ड मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट केले आहे. भारताच्या रिझर्व्ह बँकेने आत्तापर्यंत 800 ते 900 टन गोल्डची खरेदी केली आणि सगळ्यात जास्त अमेरिकेने 8000 टन सोना खरेदी केला. त्याच पाठोपाठ चीनने सुद्धा 5000 टन सोना खरेदी केला, तर जर्मनी आणि इटलीने 3-3 हजार टन गोल्ड खरेदी केला. हे आकडे अंदाजित आहेत, ऑफिशियल नाही आहेत. आणि अजून एक आपल्या भारताची जुनी परंपरा अशी आहे की प्रत्येकजण ज्वेलरीच्या रूपाने सोना खरेदी करतो. मग ते लेडीजच्या हातातील बांगड्या असू दे की चेन असू दे की रिंग असू दे. आणि ही ज्वेलरी खरेदी केल्याचा आकडा कमीत कमी 24,000 ते 25,000च्या घरात आहे. आणि जर हा आकडा खरंच असेल तर भविष्यामध्ये करन्सीच्या बाबतीत काही अडचण आली तर जगामधील सगळ्यात जास्त गोल्ड हे भारताकडे असणार. आणि सोनं ही अशी वस्तू आहे की तुम्हाला कधीच डुबवणार नाही, कारण आजच्या तारखेला सोन्याचा 10 ग्रामचा रेट हा 1,20,000पर्यंत आहे आणि हा सोन्याचा भाव थांबायचं नावच घेत नाही. पण हे मार्केटमधील वाढत्या जिओ पॉलिटिकल टेन्शन्समुळे का? आणि खरंच गोल्ड 2 लाखापर्यंत जाईल का? आणि काही जिओ पॉलिटिकल विषय आहेत हे आपण बघू. खरं तर गोल्ड वाढण्यास असे कुठले फॅक्टर आहेत की त्यामुळे गोल्ड हे कंटिन्यूस मार्च 2023पासून वाढत आहे आणि ते म्हणजे असे काय फॅक्टर आहेत ते आपण बघू. आणि ते म्हणजे दोन देशातील युद्ध. सध्या रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध आहे. ट्रंप तात्या आले आणि सांगतात की मी 24 तासामध्ये युद्ध थांबवले आणि त्याचा परिणाम तुम्ही बघितला.
युरोप आणि रशियामधील वाद तुम्हाला तर माहीतच आहे. रशिया हा अमेरिकेनंतर सगळ्यात जास्त न्यूक्लिअर क्षेपणास्त्रे असणारा देश आहे आणि दोन देशांच्या भांडणामुळे मार्केटमध्ये अनसर्टेनिटी वाढते. हा एक महत्त्वाचा फॅक्टर गोल्ड वाढण्यास मदत करतो. तसेच चीन आणि अमेरिकेतील कोल्ड वॉर हा सुद्धा वाद खूप दिवसापासून चालू आहे. हा एक फॅक्टर आहे. इंडिया आणि चीनमधील तिब्बतवरून असणारे वाद हा एक गोल्ड वाढण्यास महत्त्वाचा फॅक्टर आहे. अजून एक महत्त्वाचा म्हणजे अमेरिकेची सेंट्रल बँक म्हणजेच फेड. जर फेडने रेट कमी केले तर तेथील जी बॉन्ड्समध्ये गुंतवणूक आहे ती काढून इन्व्हेस्टर गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात. त्यामुळे सोन्याचा रेट वाढतो. काही वर्षापूर्वी असे होते की गोल्ड हा स्टँडर्ड असायचा. गोल्ड स्टँडर्ड हे कुठल्याही देशाच्या करन्सीची व्हॅल्यू ठरवायचा. सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे ज्या देशाकडे जास्त गोल्ड असेल त्या देशाची करन्सी हाय असायची. तर हा गोल्ड स्टँडर्ड पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे का? अजून एक गोल्डमधील इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गोल्ड हे जगामधून आत्तापर्यंत 28,000 टनची मायनिंग केलेली आहे आणि जर आत्ताच्या नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग केला तर कमीत कमी 1 लाख गोल्ड आत्तापर्यंत शिल्लक असेल आणि साधारण ही मायनिंग 18 ते 20 वर्षापर्यंत चालू राहील. त्यामुळे सप्लाय आणि डिमांड यामध्ये मोठ्या प्रमाणात अंतर निर्माण होईल आणि असं वाटतंय की भविष्यामध्ये खरंच की काही 2 लाखाच्या वर सोना जाण्याची शक्यता आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.